जोडीदाराची विवेकी निवड या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या महत्त्वपूर्ण उपक्रमाची माहिती पदाधिकारी कृष्णात स्वाती यांनी दिली. पाहूयात.
नमस्कार, मी कृष्णात स्वाती, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती. सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातल्या काही चर्चा सुरू आहेत आणि सामाजिक वर्तुळात मोठ्या प्रमाणात त्याविषयी बोललं जातं आहे. त्याच पद्धतीने आपल्या देशातसुद्धा सोनम सूर्यवंशीची एक केस आहे, जिनं आपल्या पतीची हत्या केली, या संदर्भातसुद्धा बोललं जातं आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती गेली अनेक वर्ष जोडीदाराची विवेकी निवड हा उपक्रम चालवते. खरं म्हणजे या दोन घटना दिसायला वेगळ्या पद्धतीच्या आहेत. म्हणजे एका बाजूला वैष्णवी हगवणे हिनं प्रेमविवाह केला होता आणि त्या प्रेमविवाहात हुंडाबळी गेला आहे तिचा, आणि दुसऱ्या बाजूला सोनमचा विवाह हा कुटुंबियांनी ठरवून दिला होता, जो तिच्या मनाच्या विरोधात होता आणि त्यातून मनासारखा जोडीदार नसल्यामुळं तिनं आपल्या पतीची हत्या केली. या दोन्ही घटनांचा आपण विचार केला तर त्यातलं मूळ काय आहे, तर जोडीदार निवडण्याची आपल्या समाजातील एकूण जी पद्धती आहे त्या पद्धतीमध्ये काही दोष दिसून येतात. मग ते प्रेमविवाह असू देत किंवा ठरवून केलेली लग्न असू देत, त्याला अरेंज मॅरेज असं आपण म्हणतो. या दोन्ही पद्धतीमध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती म्हणते की आपण ज्यावेळी जोडीदाराची निवड करतो त्यावेळी या प्रेमविवाह किंवा ठरवून केलेल्या विवाहामध्ये अधिकची माहिती घेण्याची गरज आहे. सध्या आपल्याकडे काही तात्पुरत्या माहिती घेतल्या जातात, परंतु त्या पुरेशा नसतात. त्याच्यासाठी आम्ही परिचयोत्तर विवाह पद्धतीचा पुरस्कार तरुणाईनं केला पाहिजे आणि पालकांनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे असं म्हणतो. म्हणजे लव्ह मॅरेजमध्ये प्रेम होणं हे खरंच प्रेम आहे की आकर्षण आहे, इथंपासून सुरुवात असते. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती या टप्प्यामध्ये किशोरवयीन मुला मुला मुलींसाठी वयात येतानाचे प्रशिक्षण घेत असते आणि या प्रशिक्षणातून प्रेम आणि आकर्षण यातला फरक आणि प्रेम, मैत्री, आकर्षण हे कशा पद्धतीने पुढे जातं, त्यातले धोके काय आहेत आणि कोणत्या बाजूनं तरुणाईनं किंवा किशोरवयीन मुलामुलींनी विचार करायला पाहिजे याच्यापासूनचं प्रशिक्षण देतं. महाविद्यालयीन पातळीवर प्रेमातल्या धोक्यांच्या संदर्भातले आणि प्रेमाच्या शक्यतांच्या संदर्भातलं कथ संवाद करते आणि त्याबरोबरच जोडीदाराची निवड कशा पद्धतीनं केली जावी याविषयीसुद्धा विचार करतं. हा सगळा विचार शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि अर्थातच पालक यांच्यासोबत अंधश्रद्धा निर्मूलन समिती सातत्यानं करत आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम सावंतवाडी असेल, कणकवली असेल, मालवण असेल, देवगड असेल, वैभववाडी असेल किंवा कुडाळ असेल अशा ठिकाणाहून चालतं. या सर्व ठिकाणच्या आणि जिल्ह्यातील एकूणच सर्व कार्यकर्त्यांच्या कामासाठीची एक संघटित बांधणी करण्यासाठी रविवार दिनांक बावीस जून रोजी कणकवली या ठिकाणी एक दिवसीय प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. यावेळी आम्ही अर्थातच जोडीदाराची विवेकी निवड या संदर्भातलं किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन या संदर्भातलं आणि किशोरवयीन मुलामुलींच्या संदर्भातला संवाद याविषयीचे वेगवेगळे प्रशिक्षण देणार आहोत. समाजातले असे प्रश्न जर सोडवायचे असतील तर किशोरवयीन मुलं मुली, महाविद्यालयीन मुलं मुली आणि त्यांचे पालक यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्याशी संवाद साधला गेला पाहिजे. अंधश्रद्धा निर्मूलन समिती यासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.